Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
ghatnandare जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल. kavathemahankal तालुक्यातील घाटनांद्रे गावात जमिनीच्या वादावरून जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की करून धमकी दिल्याप्रकरणी दोघांच्या विरोधात kavathemahankal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहन शिंदे व संदीप मोहन शिंदे दोघे राहणार घाटनांद्रे, तालुका kavathemahankal, जिल्हा sangli अशी त्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद गौतम गोपीनाथ कांबळे यांनी kavathemahankal police ठाण्यात दिलेली आहे. kavathemahankal तालुक्यातील घाटनांद्रे गावात गौतम कांबळे यांची आई मोहन शिंदे व संदीप शिंदे यांनी जमीन आमच्या वतनाची आहे, तुम्ही कशी काय खरेदी केली असे विचारले असता मोहन शिंदे यांनी आम्ही जमीन पैसे देऊन विकत घेतलेली आहे, सारे गाव आमचे आहे, तुम्हाला गावात राहू देणार नाही असे म्हणून धमकी दिली. तसेच त्या ठिकाणी असलेल्या बोरमध्ये दगडे टाकून बोर बंद पाडले. गौतम कांबळे यांच्या आईला जातीवाचक शिवीगाळी करून धक्का देऊन उकिरड्यामध्ये पाडले. त्यावेळी आईने जमीन आमची आहे, आमच्या जमिनीच्या वाटण्या झालेल्या नाहीत असे म्हणल्यानंतर कांबळे यांच्या आईला संदीप शिंदे याने तुझ्या मुलाला काय करतो बघ अशी धमकी दिली. गौतम कांबळे गावातील दूध डेअरीमध्ये दूध घालण्यासाठी आपल्या मोटरसायकलवरून दूध घालून परत येत असताना स्मशानभूमीजवळ आले असता संदीप शिंदे याने गौतम कांबळे यांना थांब असे बोलून मोटरसायकलची चावी काढून घेतली. मी घेतलेल्या शेतीच्या गटामध्ये जायचे नाही म्हणून शिवीगाळ करून धक्केबाकी करून तुला मस्ती आली आहे काय, तसेच जातीवाचक शिवीगाळ करून तुला कोणाजवळ जायचे आहे त्याच्याजवळ जा, हे गाव आमचे आहे, येथे तुमची काही चालू देणार नाही असे म्हणून तक्रारदारास जातीवाचक शिवीगाळ करून अपमान केला व जीवे ठार मारण्याची धमकी दिली म्हणून मोहन शिंदे व संदीप शिंदे या दोघांच्या विरोधात kavathemahankal police ठाण्यात जातीवाचक शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय police अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. K K Marathi news network.